ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही सुद्धा नोकरीच्या शोधात आहात? घर बसल्या काम मिळावं यासाठी इंटरनेटवर विविध साईट चेक करताय तर सावधान. नोकरी मिळवण्याच्या नादात तुमचं बँक अकाउंट रिकामं होऊ शकतं. कोरोनानंतर अनेकांना घर बसल्या काम करायची सवयच लागून गेली आहे. त्यामुळे अनेक जण अशा प्रकारची कामं मिळवण्यासाठी इंटरनेटवर विविध साईट सर्च करतात. मात्र यावेळी ऑनलाईन पैसे उकळणारे भामटे तुमच्या शोधात असतात. अंबरनाथमधील एका 39 वर्षीय महिलेला घर बसल्या काम मिळवण्यासाठी आलेला मेसेज चांगलाच महागात पडलाय. अंबरनाथच्या पटेल इलिजियम संकुलात राहणाऱ्या महिलेला घर बसल्या काम मिळवून देणारा व्हॉट्सअपवर मेसेज आला. त्यानंतर आरोपीनं त्या महिलेला टेलिग्रामच्या एका ग्रुपमध्ये ॲड केलं. काम देण्याच्या बहाण्यानं आरोपीने महिलेकडून तब्बल 86 हजारांची रक्कम ऑनलाईन पद्धतीने उकळली. मात्र त्यानंतरही काम मिळालं नाही. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडित महिलेनं शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठून पैसे उकळणाऱ्या भामट्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. आता या प्रकरणी पोलीस निरीक्षक प्रदीप सालेकर अधिक तपास करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.